नमस्कार मित्रांनो, जीवनाचा प्रवास साकारत असताना कर्तव्य, कर्तृत्व आणि नेतृत्व या तीन गोष्टीला तुम्ही प्रामुख्याने आपल्या जीवनामध्ये आत्मसात करण्याचा जर प्रयत्न केला तर निश्चितच जीवन सुखकर होण्यास मदत होईल. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये कर्तव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कर्तव्याच्या माध्यमातून आपल्या जबाबदाऱ्या प्रत्येकजण साकारण्याचा प्रयत्न करत असतो. कर्तव्य हे सर्वात श्रेष्ठ समजलं जातं. मित्रांनो, नेतृत्व करत असताना जेव्हा तुम्ही ह्या नेतृत्वाच्या माध्यमातून कोणत्याही गोष्टीमध्ये पुढाकार घेत चालाल तर खऱ्या अर्थानं समाजापर्यंत तुमची लोकप्रियता ही निश्चित होत असते. आणि कर्तृत्व कर्तृत्व हे प्रामुख्याने प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये अनमोल आणि सर्वश्रेष्ठ समजलं जातं, कारण आपलं कर्तव्यच एक दिवस आपल्याला यशाच्या शिखरावरती घेऊन जातं. कर्तृत्व तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये करता ते महत्त्वाचं नाही, परंतु कर्तृत्व असं करा का ज्या माध्यमातून तुमच्या नावाची ओळख, तुमच्या नावाचं वलय होऊन जनसामान्यापर्यंत तुमची ओळख पोहोचेल. त्यामुळं जीवन प्रवासात कर्तव्य, कर्तृत्व आणि नेतृत्व या तीन गोष्टींना प्रामुख्याने प्राधान्य दिल्यास जीवन सफल आणि समृद्ध होऊ शकते. मी लेखक Anil Dhiwar, Ishkrupa Prakashan राहता. आमच्या अनेक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि हो, आपल्या इतर मित्रपरिवाराला आमचा व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.